अंगावर भिंत पडून मिरजेत एका बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला असून अन्य दोघे कामगार गंभीर जखमी झालेत. मिरज हिंदमाता चौक येथील घटना घडली असून जखमींवर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तमन्ना कांबळे असं मृत कामगाराचं नाव असून तो कर्नाटक राज्यातील कागवाड येथील आहे. तर सिद्धप्पा पुजारी आणि धोंडीराम लांडगे अशी जखमींची नावे आहेत. मिरज मार्केट हिंदमाता चौक येथील राजू चूग यांचे चार मजली इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी सेंटरिंग कामासाठी आठ बांधकाम मजूर काम करत होते. नवीन पंधरा फूट बांधलेली भिंत अचानक कोसळली. भिंत खाली तीन कामगार सापडले. यात तमन्ना कांबळे या कामगाराचा मृत्यू झाला, तर सिद्धप्पा पुजारी आणि धोंडीराम लांडगे हे जखमी झाले. त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.